आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाममत मराठी न्यूज.
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. भाजप उमेदवारांच्या नावांचा फैसला मुंबईत, कोर कमिटीच्या उपस्थितीत मुख्यमंत्री घेणार निर्णय. धुळे महापालिका निवडणुकीसाठी भाजपकडे साडेपाचशेहून अधिक इच्छुक उमेदवार आहेत. समतोल राखत उमेदवारांची निवड करण्यात आली असून शुक्रवारी मुंबईत कोर कमिटीच्या उपस्थितीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उमेदवारांची यादी जाहीर करणार असल्याचीही माहिती पालकमंत्री जयकुमार रावल यांनी दिली. राज्यात महायुतीचे सरकार असल्याने युतीबाबत वरिष्ठ स्तरावर चर्चा सुरू असून उमेदवार निश्चितीनंतर अधिकृत घोषणा होणार आहे. उमेदवारी देताना युवा युवती, आजी माजी पदाधिकारी, व्यापारी वर्ग तसेच जातीय व सामाजिक समतोलचा विचार करण्यात आल्याचेही रावल यांनी सांगितले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
भाऊ, महायुती संदर्भात अ, काय निर्णय झाले?
आमची भारतीय जनता पार्टीची धुळे महानगराची कोर कमिटीची बैठक झाली. त्याच्यामध्ये विस्तृत साऱ्या विषयांवर चर्चा झाली आणि त्या चर्चेअंती आता आम्ही जो आमच्याकडे जी काय माहिती जमा झाली ती माहिती घेऊन आम्ही मुंबईला जाणार आहे. राज्याचे प्रमुख आमची कोर कमिटी, त्याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री, प्रदेशचे अध्यक्ष, आमचे निवडणुकीचे प्रमुख आणि आमचे नेतेगण हे बसून अंतिम निर्णय घेतील.
अ, भाऊ.
तर आमचा प्रयत्न, आमच्याकडे पन्नास नगरसेवक सिटिंग आहेत, तो प्रश्न आहेच. त्याचबरोबर पाचशे लोकांनी उमेदवारी मागितली तरी देखील सगळ्या कोर कमिटीची इच्छा आहे की महायुती जर झाली तर योग्य होईल. तशा प्रकारचा प्रस्ताव प्रस्ताव तशा प्रकारची चर्चा ही सकारात्मक दृष्टिकोनातून चालू आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाममत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.